संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी सुदर्शन घुले डेंजर असल्याचं बोललं जात आहे. तर हा खरंच डेंजर आहे का? चला तर जाणून घेऊया. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, सुदर्शन घुले यांना दोघांना पुण्यातून अटक करण्यात आली. मात्र याआधी वाल्मिक कराड यांनी पुण्यातून एकतीस डिसेंबर रोजी सीआयडीला सरेंडर केलं. त्यानंतर अनेक दिवसांपासून फरार असलेले सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला तीन जानेवारीला ताब्यात घेण्यात आलं. तर हा सुदर्शन घुले डेंजर असल्याचं बोललं जात आहे. तर हा सुदर्शन घुले नेमका कोण आहे, चला तर जाणून घेऊया. सुदर्शन घुले बीडमधील केश टाकळी गावचा रहिवासी. सुदर्शन घुले यांचं वय सत्तावीस वर्ष. सुदर्शनचं शिक्षण फक्त सातवी पर्यंत झालं. सध्या सुदर्शन हा ऊसतोड मुकादम म्हणून काम करायचा. तसेच उचल घेऊन कामाला न आलेल्या मजुरांकडून सुदर्शन वसुली देखील करायचा. सुदर्शनची राजकारणात देखील चांगली ओळख असल्याचं सांगण्यात येतं. सुदर्शनवर दहा वर्षात दहा गुन्हे दाखल आहेत, तर कृष्णा आंधळेवर चार वर्षामध्ये सहा गंभीर गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली. यासोबतच वाल्मिक कराड यांचा खास असलेला विष्णू चाटे यांच्यासोबत त्यांची ओळख झाली. त्यातूनच त्याला काही काम मिळाली. राजकीय नेते, पक्षाचे काम करणे, व्यवहार सांभाळणे अशा कामात तो परफेक्ट असल्याचं गावकरी सांगतात. एवढंच नाही तर सुदर्शन घुले हा संतोष देशमुख यांचा मुख्य आरोपी असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच फरार असलेल्या आरोपींना पळून जाण्यास मदत करणाऱ्या डॉक्टर संभाजी वाय बसे, त्यांची वकील पत्नी आणि एकाला काल एस I टीने नांदेडमधून ताब्यात घेतलं. यानंतर तिघांची रात्री उशिरापर्यंत पोलिसांनी कसून चौकशी केली आणि त्यातूनच मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांचा ठाव ठिकाणा समजला. संतोष देशमुख प्रकरणामध्ये वारंवार आवाज उठवणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना सुदर्शन घुले हा केवळ प्यादा आहे, मुख्य आरोपी काका आहे असं म्हटलं आहे. मी ज्याचा उल्लेख आका असा करतो ते आकाच मुख्य आरोपी आहे, बाकीचे प्यादे आहेत, त्यांना सांगितलं जावा असं करा तसं करा असं ते आहे. मुख्य आरोपी हा आका आहे, मुख्य आरोपी सुदर्शन घुले आहे असं म्हणूच नका. सुदर्शन घुले हा फक्त अंमलबजावणी करणारा आहे, परंतु हे जे आदेश दिलेले आहेत खंडणीसाठी त्या कंपनीच्या साहेबांना उचलून आणा, तो हा प्रकारचा मुख्य आरोपी आहे असं धस यांनी म्हटलेलं आहे. की यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आपल्या comment बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या Marathi Yalgaar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.